नेरळ कळंब या राज्यमार्गावर आज सकाळच्या सुमारास स्कूटी व कारमध्ये झालेल्या भीषण अपघातात वृद्ध दाम्पत्याचे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विनोद पिल्लाई आणि सुषमा विनोद पिल्लाई असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. पिल्लाई दाम्पत्य हे नेरळच्या दिशेने स्कूटीवरून येत होते. दरम्यान नेरळहून कळंबच्या दिशेने भरधाव निघालेला कार चालक संस्कार अंजने हा ओव्हरटेक करीत असताना समोरून येणाऱ्या वृद्ध दाम्पत्याच्या स्कूटीला विरुद्ध दिशेने धडक दिल्याने यात झालेल्या अपघातात वृद्ध दाम्पत्य हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना स्थानिकांनी नेरळ येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. त्यांच्या पायाला व प्रायव्हेट पार्ट येथे जबर मार बसला होता. वृद्ध पत्नी सुषमा विनोद रामकृष्ण पिल्लाई वय छप्पन्न हिला देखील दुर्घटनेत पोटाकडील भाग फाटल्याने रक्तस्राव होत होता. सदर अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी येथे एकच गर्दी केली होती. स्थानिकांनी वाहन थांबवण्यासाठी प्रयत्न देखील केले, परंतु यावेळेस मदतीला थांबण्यासाठी कोणी थांबत नव्हते. नेरळमधील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. सदर घटनेची माहिती नेरळ पोलीस ठाण्याला मिळताच नेरळ आणि कळंब पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपनिरीक्षक नितीन मंडलिक हे करीत आहेत.